नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
सटाणा अंबासन गावात धाडसी चोरी, पंचाहत्तर हजार रुपये व सोन्याचे दागिने लंपास. सटाणा तालुक्यातील अंबासन येथे शुक्रवारी ता पूर्णांक पाच दशांश रात्री धाडसी चोरीची घटना घडली आहे. या चोरट्यांनी घराचे छप्पर फोडून आत प्रवेश करत पंचाहत्तर हजार रुपये रोख रक्कम व लाखोंच्या किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर माहिती अशी की अंबासन येथील पुरुषोत्तम उर्फ पिंटू प्रभाकर ततार हे नामपूर येथील एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करतात. कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी त्यांनी नुकतेच एका फायनान्स कंपनीकडून पंचाहत्तर हजार रुपये कर्ज घेतले होते. घराच्या छपराचे काम सुरू करण्यासाठी त्यांनी ही रक्कम शुक्रवारी दुपारी घरी आणली होती. त्यानंतर परिवारासह घराच्या बांधकामाचा मुहूर्त काढण्यासाठी ते नामपूर येथे गेले होते. या दरम्यान चोरट्यांनी डाव साधत घराच्या छतावरून आत प्रवेश केला. घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त करून त्यांनी रोख रक्कम व बहिणीसह घरातील ठेवलेले सोन्याचे दागिने चोरून नेले. नेमके किती सोनं चोरीस गेले आहे हे मात्र स्पष्ट झालेले नाही. एका हॉटेलवर मजुरी करणाऱ्या गरीब कुटुंबावर ही घरफोडी झाल्याने गावात संतापाची लाट उसळली आहे. चोरीची माहिती मिळताच जायखेडा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक संदीप चेडे, हवालदार दीपक शिलावट यांनी घटनास्थळी धाव घेतली. शनिवारी ता पूर्णांक सहा दशांश श्वान पथक व फिंगरप्रिंट पथकाला पाचारण करून तपास सुरू करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी बारा तास चाळीस मिनिटे अठ्ठेचाळीस सेकंद I S T. Satana तालुक्यात चंदन चोरीच्या घटनांमध्ये वाढ, शेतकरी भयभीत. सटाणा तालुक्यातील अंबासन येथील शेतकरी भावराव भिका खैरनार यांच्या शेतातील चंदनाचे झाड चोरट्यांनी कापून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पहाटेच्या वेळी वळवाडे शिवारात ही चोरी झाली असून खैरनार यांच्या बांधावर असलेले मोठे चंदनाचे झाड चोरट्यांनी तोडून नेले. अंबासन गावामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरात अशा चोरीच्या घटना वाढत असल्याने स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकरी चिंतेत आहेत. या वाढत्या घटनांमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भात तातडीने कठोर उपाययोजना करण्याची मागणी शेतकरी करत आहेत.